भावपूर्ण श्रद्धांजली. प्रति वैकुंठवासी कावेरीताई उर्फ नानी पांडुरंग खंडागळे यांना. हा ही बातमी वाचताच माझी लहानपणची आठवण जागृत झाली. मी मंगरूळ नोकरे येथे स्वर्गीय विठोबा डोके यांच्याकडे शिकायला होतो दोन वर्ष. त्या काळात आमच्याच काही घरं बाजूला पां स्वर्गीय पांडुरंग खंडागळे साहेब यांची हवेली होती. त्याच्यावर दोन बाजूला मुंढेरीवर दोन वाघ होते आणि त्याच्यामुळे मला नेहमी पांडुरंग खंडागळे यांच्याकडे जात होतो, कारण त्यांची मुलं माझी मित्र होती. आणि कावेरीबाई मला वाटतं बहुतेक का लग्न झाल्यानंतर बहुतेक डायव्होर्स होऊन आयुष्यभर एकट्या राहिल्या आणि त्यांची आठवण जागृत झाली. एवढंच नाही तर काळ हा कोणाची वाट पाहत नाही, वेळ आली की बराबर उठवतो. आमच्या कावेरीताईंना स्वर्गात मानाचं स्थान भेटो अशी प्रार्थना करून मी माझी भावांजली पुष्पांजली अर्पण करतो. Thank you.